रुग्णांचे समाधान हेच आमचे ध्येय हे ब्रीदवाक्य अंगी बाळगून शहरामध्ये वैद्यकीय सेवा पुरवणारे डॉक्टर बडवे आणि डॉक्टर घुले यांच्या श्रीदीप या अद्ययावत हॉस्पिटलचा नुकताच शुभारंभ करण्यात आला. महाराष्ट्र गांधी भवनचे अध्यक्ष डॉक्टर कुमार सप्तर्षी यांच्या शुभहस्ते अनेक मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत हा सोहळा पार पडला.
रुग्णांचे समाधान हेच आमचे ध्येय हे ब्रीदवाक्य घेऊन डॉक्टर अमित बडवे, डॉक्टर मीरा बडवे, डॉक्टर सचिन घुले व डॉक्टर अंजू घुले हे मागील अनेक वर्षांपासून शहरातील रुग्णांना वैद्यकीय सेवा पुरवत आहेत. ही वैद्यकीय सेवा पुरवत असताना रुग्णांनी दाखवलेल्या विश्वासाच्या बळावर डॉक्टर बडवे दाम्पत्य व डॉक्टर घुले दाम्पत्यांनी Ahmednagar महाविद्यालय कोठी रस्त्यावर Shredeep critical care and trauma unit या अद्ययावत हॉस्पिटलची सुरुवात केली आहे. महाराष्ट्र गांधी भवनचे अध्यक्ष डॉक्टर कुमार सप्तर्षी यांच्या शुभहस्ते श्रीदीप हॉस्पिटलचे फीत कापून उद्घाटन करण्यात आले. त्याचप्रमाणे आमदार संग्राम जगताप, माजी मंत्री बबनराव पाचपुते यांच्यासह महापौर अभिषेक कळमकर व संपत म्हस्के यांच्या हस्ते हॉस्पिटलमधील विविध विभागांचं उद्घाटन करण्यात आलं. श्रीदीप हॉस्पिटलच्या माध्यमातून शहरातील रुग्णांना पुरवण्यात येणाऱ्या वैद्यकीय सेवेसंदर्भात डॉक्टर अमित बडवे व डॉक्टर सचिन घुले यांनी अधिक माहिती दिली.
आज दिनांक 1 फेब्रुवारी 2016 पासून इथे श्रीदीप हॉस्पिटल या नावाने आम्ही हॉस्पिटल चालू करत आहे. माझ्यासोबत माझे सहकारी डॉक्टर सचिन घुले, डॉक्टर सौ मीरा बडवे, डॉक्टर सौ अंजू घुले ह्या माझ्या सहकारी आहेत आणि प्रत्येकजण चौघही आम्ही इथे फुल टाइम आहेत. इथे दिलेल्या आम्ही सुविधा हा अत्यंत उच्च दर्जाच्या सुविधा देण्याचा प्रयत्न केलेला आहे. इथे CT स्कॅनची सोय केली आहे, होल बॉडी CT स्कॅनची सोय केलेली आहे. सर्व बाह्य रुग्ण विभाग केलेले आहेत, मेडिकलची सोय आहे, लॅबोरेटरीची सोय केलेली आहे, 24 तास चालू राहील, मेडिकल पण 24 तास चालू राहील. ICU 15 बेडचा आहे, तिथे सुसज्ज असे ventilator, monitors, central oxygen system, central compression सिस्टीमची सोय केलेली आहे. त्यानंतर डिलक्स रूम, स्पेशल रूम, जेणेकरून उच्च दर्जाचा याच्या कॅटेगरीमधला पेशंट आला तर त्याची सोय व्हायला पाहिजे. आणि जनरल वॉर्ड पण सुसज्ज केले आहेत, जेणेकरून गोरगरीब आणि मध्यमवर्गीयांना पण ते परवडू शकेल ह्या पद्धतीची पण सोय इथे आहे. नंतर गायनॅक, जनरल सर्जरी किंवा इतर ज्या पोटाचे विकाराचे ऑपरेशन असतील त्याचे फुल टाइम डॉक्टर पण आम्ही इथे अवेलेबल असतील आणि त्याची सोय पण वेगळी केली आहे. परत डिलिव्हरीसाठी पण वेगळी स्वतंत्र सोय आहे, त्याचं डिपार्टमेंट वेगळं केलेलं आहे. त्यानंतर ICUची जी आमची टीम आहे तिथे कंटिन्युअस दोन जण RMO full time appoint केले आहेत, जेणेकरून आमच्यापैकी कोणी कधी कोणत्या कामात किंवा बाहेर असेल तरी पेशंटचे जीवाशी धोका होणार नाही किंवा त्याची गैरसोय होणार नाही. या पद्धतीची सगळी सुविधा आम्ही इथे उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. जे
मागच्या माझ्या अनुभवातून आणि याच्यातून आम्ही एक संकल्पना आमच्या डोक्यात आली आणि त्यानुसार रुग्णांसाठी जास्तीत जास्त चांगली सेवा कशी देता येईल याचा विचार मी आणि माझे सहकारी डॉक्टर अमित बडवे यांनी केला आणि त्या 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 संकल्पनेतूनच मग हे श्रीदीप हॉस्पिटल उदयास आलं, ज्याच्यामध्ये चार प्रकारच्या म्हणजे ऑप्थॅल्मॉलॉजी, ऑर्थोपेडिक्स म्हणजे हाडाचे तज्ज्ञ, मधुमेह हृदयरोग तज्ज्ञ व गायनॅक म्हणजे स्त्रीरोग तज्ज्ञ हे चार प्रकारच्या फॅसिलिटीज रुग्णांना एकाच छताखाली अवेलेबल असणार आहेत. त्याचबरोबर हे टोटल एक 50 बेडेड सेटअप आम्ही चालू केलेला आहे, त्याच्यामध्ये 15 बेडेड हे फक्त अत्याधुनिक ICUचे आहेत आणि बाकीचे 35 बेड हे जनरल रुग्णांसाठी आहेत असे आम्हाला वाटते. त्याचप्रकारे ऑपरेशन थिएटर्स आणि 3 प्रकारचे ऑपरेशन थिएटर्स सुद्धा आम्ही इथे चालू केलेले आहेत.
डॉक्टर अमित बडवे व डॉक्टर सचिन घुले तर स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर सौ मीरा बडवे व नेत्रतज्ञ डॉक्टर सौ अंजू घुले याही श्रीदीप हॉस्पिटलच्या माध्यमातून रुग्णांना वैद्यकीय सेवा पुरवणार आहेत. डॉक्टर बडवे दाम्पत्य व डॉक्टर घुले दाम्पत्य यांच्या हातनं पुढील काळात रुग्णांची आणखी चांगली सेवा व्हावी व त्यांच्या यशस्वी वाटचालीसाठी उपस्थित मान्यवरांच्या वतीनं त्यांना शुभेच्छा देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. प्रतिनिधी मोहसिन कुरेशी, ATV news, Ahmednagar.